हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर हितगुजवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. माझ्याबरोबर कोणीतरी शेअर केलेली सिच्युएशन मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि खूप मजेशीर वाटली मला ती. त्या संदर्भात माझी काय मतं आहेत किंवा या अनुषंगाने मला काही गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करायच्या वाटल्या तर त्या मी करते आहेत. तर चला बघूयात पुढे कुठली ती मजेशीर गोष्ट आहे. मैत्रिणीची सून, अर्थातच मुलगाही खूप शिकलेला आहे म्हणताना सून पण तशीच हवी, जोडीस जोड शिकलेली म्हणताना अशी चांगली शिकलेली आणि नोकरी करणारी सून. पण आजकाल आपण बघतो की नोकऱ्यांच्या वेळा ह्या अतिशय विचित्र झालेल्या आहेत आणि लांब लांब जॉब असतात, त्यामुळे येण्या जाण्यातही बऱ्यापैकी वेळ जातो. तर अशा वेळेस जर ती सून नाही तेवढं घरकाम करू शकत आहे, अर्थात मैत्रिणीचं असं म्हणणं आहे की तिला वेळ असतो तेव्हा सून घरात मदत करते किंवा सुट्टीच्या दिवशी आहे, पण तरी आजूबाजूचे मित्रपरिवार आणि स्पेशली नवरा किंवा सासू, मैत्रिणीचा नवरा आणि सासू सारखे म्हणत असतात म्हणे, तू कशाला कामं करते, करेल ना ती, करू दे ना तिला. पण ती इतकी साधी सिंपल आणि न बोलणारी शांत आहे, तर तिचं असं म्हणणं की मी दिवसभर घरात असते आणि आमच्याकडे आता नवरा पण साठी झालेली आहे, म्हणजे सासू किती वयाची असेल आपण अंदाज करू शकतो, आणि त्यामुळे सगळ्या जेवणा खावण्याच्या गोष्टी अगदी वेळच्या वेळ लागतात. त्यामुळे मग मी सुनेची वाट बघत बसण्यापेक्षा मी मला जसं जमतंय तसं मी करते. मला जसं जमतंय म्हणण्यापेक्षा या दोघांना जसं हवं तसंच शिस्तीत करते. तर आणि मला इच्छा आहे करायची, मी काय आजारी आहे किंवा मला काही प्रॉब्लेम आहे तर तरी मी करते, अशातला प्रकार नाही आहे. आणि कधीतरी मी स्वतःहून सुनेला सांगते की नाही, तू तुझी कामं कर, मी बघते इकडे. किती छान ना. आणि खरंच मला खूप छान वाटलं, कौतुक वाटलं. तर हे जे आजूबाजूची लोकं किंवा नवरा सासू हे जे सांगतात ना, म्हटलं त्यांची काय मदत आहे घरात, तर नाही, मदत काहीच नाही. म्हणजे माझं लग्न झाल्यापासून सासूबाईंनी सिंहासन कॅप्चर केलेलं आहे, त्यामुळे तेव्हा मी अपेक्षा नाही केली, ती म्हणते तर आता काय करणार, आता तर बरंच वय झालंय. आणि नवऱ्याच्या बाबतीतही मदत अशी तो काहीच करणार नाही, फक्त सगळ्या गोष्टी व्यवस्थित आणि टाईम टू टाईम लागतात. मागे ते एक पिक्चर आला होता टीव्हीवर, काहीतरी बिर्याणी ही बाहेरच करायची, कुकरमध्ये केली तर तो पुलाव होतो, असा तो सासरा सुनेला सांगतो.
त्याच प्रकारची घरातली माणसं. घरातली माणसं म्हणजे नवरा, की एखादी गोष्ट ही अशीच शिजवायची, असंच वाटण करायचं आणि अशीच चांगली लागते, तर आपली तर काही मदत नाही आहे. आणि त्या सासवा सुना जर गुण्या गोविंदाने एकमेकांचं सगळं सांभाळून समजदारपणे जर वागतायत तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? मला असं ऐकल्यावर मला असा राग येत होता ना खरं, की अरे एकीकडे बाहेर आपण सगळीकडे नावं ठेवतो, सासू सुना म्हणजे एकदम वाईट रिलेशन आहे, आणि कोणीतरी आपल्या परीने छान ठेवायचा प्रयत्न करतोय आणि त्या निमित्ताने घरातलं वातावरण छान ठेवण्याचा प्रयत्न करतोय किंवा नवीन सुनेला कम्फर्टेबल करण्याचा प्रयत्न करतोय, तर त्या गोष्टीमध्ये कशाला आडकाठी घालायची? काय वाटतं तुम्हाला? कारण मैत्रीण सांगते की सून, जसं मी मगाशी बोलली की वेळ असला की किंवा सुट्टी असली की कामं करते, मदत करते, बरोबर आहे. त्यामुळे मी तिला अगदी सांगितले अजिबात कोणाचं काही ऐकायचं नाही, उलट मस्तपैकी दोघींनी एक इतकं छान तुम्ही तुमचा ग्रुप बनवा ना की बाकी घरातल्या लोकांना टेन्शन आलं पाहिजे की अरे ह्या नक्की सासवा सुद्धा आहेत ना. आणि आज पण ही अशी काही लोकं आहेत, कारण बऱ्याच वेळेस ऐकतो की नाही आमच्या घरात मुलगी आहे, आम्ही मुलीसारखं वागवतो, किंवा काही काही सुनांचंही असं मत असतं की नाही मला खूप छान सासर मिळालंय. तर किती छान आहे ना खरं ही गोष्ट. आणि हे सगळं इतकं छान असताना विनाकारण कोणाला तरी दुर्बुद्धी सुचते आगीत तेल ओतण्याची, आणि जे चांगलं रिलेशन आहे ते बिघडून जातं. पण माझं ह्या निमित्ताने एकच सांगणं आहे, माझं एकच विनंती आहे की मुख्य म्हणजे ना काही अशा अगदी बारीक सारीक गोष्टी ना आपल्या घरातले बाहेर कोणाला सांगायचं नाही. कोणी काही विचारलं तर सांगायचं हो मस्त एकदम छान मस्त भरपूर कामं करते सून. अरे तिच्या बिचारीला वेळ आहे का? ती 9:30-10 वाजता घरी येणार, तोपर्यंत जेवणा खावणाचं थांबणार आहे का? पण अशी लोकं असतात ना, काय म्हणतात ना, दूषित प्रदूषित बुद्धीची लोकं, तर अशांपासून अगदी चार हात लांब राहायला पाहिजे. मग माझा सल्ला त्याच्यावर तिला हेच होता की सगळ्यांकडे दुर्लक्ष करणे, मस्त मैत्री कर. हां, मात्र कधी सुट्टी आहे तिला किंवा तिच्याकडे वेळ आहे तर घर साफसफाई करणं म्हणा, किंवा मुख्य काम असतं संडास, बाथरूम, वॉश बेसिन ते साफ करणं, तर जे इझिली ती करू शकते आहे किंवा तुला वाटतंय की हां ही कामं करू देत कोणी, काही हरकत नाही, तर ती कामं आपली करून घे तिच्याकडून. किंवा कधीतरी तिला सुट्टी आहे ना तर तुला बाहेर जावं असं वाटतंय, कुठे जायची इच्छा आहे तर जा. आणि ना त्यानिमित्ताने एखाद्या वेळेस सुनेला मुलाला सुट्टी आहे ना तर सांगायचं की आज तू बघ कसं काय तुला जमतंय त्या गोष्टी तू कर, मला आज जरा असं असं बाहेर जायचंय किंवा माझी काही कामं आहेत तर बाहेर जायचं मस्तपैकी.
किंवा सासूला आणि नवऱ्यालाही त्या निमित्ताने बाहेर काढायचं किंवा त्यांनाही काहीतरी कामं लावून द्यायची. घरातलं वातावरण बायकांच्या हातातच आहे की छान ठेवणं, असं एक माझं मत आहे. तर कारण मी एक स्वतः बाई आहे, त्यावरून मी सांगते की खूपशा गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतो. अर्थात दुर्लक्ष म्हणजे चुकीच्या दृष्टीने दुर्लक्ष नाही, जिथे खरंच गरज नाही एखाद्या गोष्टीची ना, तर त्या गोष्टी उगाच लाईमलाईटमध्ये आणण्यात काहीच अर्थ नसतो. त्याच्यापेक्षा जे आहे ते मस्तपैकी एकमेकांच्या सल्ल्याने सासवा सुनांनी छान निभावून नेलं पाहिजे. माझ्या मते ना आजकाल भयंकर सून किंवा भयंकर सासू हा प्रकार राहिलेला नाहीये. एकतर सासवा सुनाचा आपण विचार केला तर बऱ्यापैकी शिक्षितच असतात आणि सुना पण आपण बघतोय की आपल्याला नोकरी व्यवसाय करणाऱ्याच हव्या, त्यामुळे त्यांना पण माहिती आहे की एकमेकींची किती गरज आहे. त्यामुळे ना बायकांच्या या दोघींच्या हातात आहे की आपलं घर छान ठेवणं. तर सासूला इच्छा आहे काम करायची तर तिने करावं. अर्थात अशा वेळेस सुना पण मदत करतात किंवा त्यांनी करावीच मदत. निदान हाताखालची कामं आहे किंवा आठवड्याची कामं आहे, महिन्याची कामं आहेत, अशी काही जी कामं असतात, साफसफाई आहे, सामान भरणं आहे, रोजच्या भाजीपाला आणणं आहे, तर अशी कामं नक्कीच सुनांनी आपल्यावर घेतली पाहिजे आणि या दोघींचं असं नातं छान ठेवलं पाहिजे. आणि जेव्हा सासूला बरं नाहीये किंवा ती नाहीच करू शकत आहे हे कळतंय ना मुलींना, पण नाही कळत अशातला प्रकार नाहीये. आणि बघतोय आपण बऱ्याच ठिकाणी की सासवा सुना व्यवस्थित कामांचं वाटप करतात किंवा आपल्याला मदतीला कामासाठी बाई ठेवतात आणि बरेच मार्ग आहेत, त्यांनाही माहिती असतं आणि कमवते असतात त्या, त्यामुळे सहज त्या करायला तयार असतात. मात्र एवढं आहे की त्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे आणि प्रत्येक त्यांच्या सुचवण्यामध्ये आपण प्रत्येक वेळेस आमच्या वेळेस असं होतं आणि आम्ही असं केलं हे प्लीज करू नका. कारण बरोबर आहे, आपल्या वेळेस काय होतं ते होतं, आता काय आहे त्यांच्या वेळेस त्या करतील. आणि कधीतरी असं होतं ना त्याच्यातून घरातले वाद कमी होणार असतील किंवा आपलाच फायदा होणार आहे, तर काही हरकत नाही आहे की सुना काही डिसिजन घेत आहेत आणि जिथे पैसा खर्च होतोय तर तोही करायला काहीच हरकत नाही आहे. आणि या मुद्द्यावर तर मी मैत्रिणीला म्हटलं, आपली ना जबाबदारी असते की नवऱ्याची, सासू किंवा आणि घरात कोण आहे त्यांची सेवा करण्याची. आपली वेळ आली मदतीला की आपलं काही करण्याची, तर ही लोक म्हणजे मुख्य म्हणजे नवरा, सासू, म्हणजे त्यांना असं वाटतं की वय आपलीच वाढतात, बायकोची, सुनेचं काही वय वाढत नाही असं वाटत असतं. तर त्याच्यापेक्षा आपण आपल्या सुनेला हाताशी धरून ठेवलं, छान वागलं, समजुतीने वागलं किंवा काही गोष्टी आहेत त्या पटवून दिल्या तर काहीच हरकत नाहीये ना, आणि किती छान होईल घराचं वातावरण. त्यामुळे असं वाटणारही नाही की अरे यास खरंच सासू सुना आहेत का, कारण ज्यांच्या घरात मुली आहेत आणि त्या दुसऱ्यांच्या घरी गेलेल्या आहेत त्यांना पण माहिती असतं की नाही किती धावपळ होते किंवा आपल्या मुली कितपत काय करतायत, तर आपण का विनाकारण कोणाकडून जास्त अपेक्षा करायची. तर हा पण मला मुद्दा खूप पटला तिचा. आणि ठीक आहे ना, काही हरकत नाही की उगाचच प्रत्येक वेळेस ते सासू सुनांच्या नावाने खडे फोडण्यापेक्षा एक चांगला नवीन, आपण सगळ्या बाबतीत म्हणतो की हा नवीन काहीतरी घडवूया, नवीन काहीतरी घडवूयात, तर काय हरकत आहे की आपणच या गोष्टींची सुरुवात करायची आणि एकमेकींना छान समजून घ्यायचं, पटवून द्यायचं आणि एकमेकींची गरज किती महत्त्वाची आहे किंवा त्याच्यामुळे घर किती व्यवस्थित राहणार आहे, घरातल्या सगळ्यांचे वातावरण, परत नोकरी व्यवसायासाठी मुलं सून बाहेर जात आहेत तर त्यांना पण तिथे प्रवास आहे किंवा कामावरचं टेन्शन आहे, तर त्या सगळ्या गोष्टीसुद्धा ते किती सहजपणे हँडल करू शकतील की चला घरातलं वातावरण आपलं छान आहे आणि ते वातावरण छान ठेवण्यासाठी असं सासवा सुनांनी प्रयत्नशील राहायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि हे माझे काहीतरी डोक्यात होते पॉईंट्स, ते मी तुमच्याबरोबर शेअर केले आणि तुम्हाला पण या बाबतीत काय वाटतं ते मला नक्की सांगा. आणि मी ना नेहमी म्हणते की आता आपण परत पूर्वी कशी लोखंडाची भांडी आणि ती आता परत आपण वापरायला सुरुवात केलेली आहे, किंवा सध्या ट्रायप्लायचं पण किती जड आणि जाड आणि अशी मस्त असतात ती भांडी, तर ती भांडी महाग पण आहेत आणि स्ट्रॉंग पण खूप आहे, त्यामुळे ती अशी एकमेकांवर आपटणं आणि ते त्याचं नुकसान करून घेणं किंवा ती एकमेकांवर आपटली तरी तेवढं नुकसान नाही होत. तर या गोष्टी आपण म्हणजे घरच्यांनी सासवा सुनांनी लक्षात घेतलं पाहिजे. जी पूर्वीची म्हणे ना, हा घर संसार आहे म्हणजे काय भांड्याला भांडं लागणार आणि असं तसं, तर नाही, आपण काही हरकत नाही, नवीन इतिहास घडवायचा की नाही आमची भांडी खूप महागाची आहेत, खूप मौल्यवान आहेत, खूप स्ट्रॉंग आहे, आम्ही नाही एकमेकांवर आपटायला देणार त्यांना. <laughs> बरोबर आहे की नाही? तुम्हाला मान्य आहे की नाही हे सांगा आणि या गोष्टी तुम्ही फॉलो करणार की नाही ते पण सांगा आणि केल्या नसतील तर करून बघा. परत कोणी काय सांगताय ना विनाकारण आपलं घर डिस्टर्ब होईल असं किंवा आपण स्वतः डिस्टर्ब होईल असं, अशा गोष्टी कोणाला शेअरही करू नका किंवा कोणी काय असं आपल्याला बोलत असेल, सांगायचा प्रयत्न करत असेल ना, तर त्याला सांगायचं त्या व्यक्तीला की नाही नाही, मी माझी समर्थ आहे, मला माहिती आहे माझं काय चांगलं वाईट ते मी सगळं व्यवस्थित करेन, काही गरज नाही, तुम्ही तुमचा सल्ला दिला, thank you. किंवा त्या व्यक्तीलाच सांगायचं की अगं असं नाही वागायचं, ह्याच्याने जास्त प्रॉब्लेम होतात, त्याच्यापेक्षा असं साधं सिंपल वागायचं, सगळ्याच दृष्टीने ते फायदेशीर असतं. मला ही मजेशीर गोष्ट वाटली की अरे सासवा सुनांचं चांगलं आहे तरी काय लोक घरातले किंवा आजूबाजूचे उगाच भडकवतायत.
अशा सासवा सगळ्यांच्या घरी असाव्यात, पण सुनांनी पण लक्षात ठेवायचं, उगाच सासवांचा गैरफायदा नाही घ्यायचा आहे. समजून उमजूनच एकमेकांची काळजी घेऊनच वागायचंय. गरज पडेल तेव्हा काही ना काही हेल्पर म्हणा किंवा काही डिसिजन्स घ्यायचे आणि तेव्हा घरच्यांनी किंवा सासूनही सपोर्ट केला पाहिजे. नक्की सासवा सुना ज्या आहेत आणि असे छान राहत आहेत किंवा ज्यांना अशी छान सून हवी आहे किंवा छान सासू हवी आहे, त्यांनी नक्कीच मला कॉमेंट्स करून सांगा, मला हे खूप आवडेल. चला, आज आता इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा. बाय.